समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत.
भिलवडी शिक्षण संस्थेच्या इंग्लिश प्रायमरी अँड हायस्कूलमध्ये दिनांक 23 डिसेंबर 2024 रोजी वार्षिक बक्षीस वितरण समारंभ अतिशय उत्साहात संपन्न झाला. या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून Arts, Commerce and Science College Palus, इतिहास विषयाचे प्राध्यापक व नागाव येथे वास्तव्यास असलेले कवी संतोष हनुमंत काळे सर उपस्थित होते. शाळेतील सर्व विद्यार्थ्यांनी या शैक्षणिक वर्षात झालेल्या विविध स्पर्धांमध्ये यश संपादन केले. त्यांचा बक्षीस वितरण समारंभ घेण्यात आला. प्रमुख पाहुणे यांनी सर्व विद्यार्थ्यांचे कौतुक करून त्यांना गोष्टीरूप असे अनमोल मार्गदर्शन केले. या कार्यक्रमासाठी संस्थेचे सचिव श्री मानसिंग हाके सर, संस्थेचे संचालक श्री वठारे सर, संस्थेचे ट्रस्टी श्री अशोक चौगले सर, सेकंडरी स्कूलचे पर्यवेक्षक श्री विनोद सावंत सर, खाजगी मराठी प्राथमिक शाळेचे मुख्याध्यापक श्री सुकुमार बाबासू किनीकर सर, तसेच केजी विभागाच्या मुख्याध्यापिका सौ स्मिता माने उपस्थित होत्या. बक्षीस वितरण सर्व मान्यवरांच्या हस्ते पार पडले. बक्षीस वितरण कार्यक्रमानंतर सर्व विद्यार्थ्यांनी सुग्रास भोजनाचा आनंद लुटला. या कार्यक्रमासाठी शाळेच्या मुख्याध्यापिका विद्या टोणपे व सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांचे मार्गदर्शन लाभले.
KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.